धीर माझ नांदती माडी कौलारी बांधती न चौघ धीर माझ.
वाय नांदती माडी कौलारी बांधतीन चौघ धीर माझ. सासरा
चौघ धीर माझ नांदती, माडी कवलारी बांधती न चौघ धीर माझ नांदती.
म्हण.
सासरा माझा तो कारभारी तिथं गाली संसारीन सासरा माझा तो.
माझा तो हरी नित घाली कर करीन सासरा माझा तो.
सासरा माझा तो कारभारी, तिथं घाली तरकारीन, सासरा माझा तो कारभारी.
सासरा माझा तो कारभारी तिथं गाली संसारीन सासरा माझा तो.
मामा बोलून बर का. सासरा माझा तो कारभारी चिता घाली संसारीन सासरा माझा तो.
सासू माझी ती सागर नित गाली कर करन सासू माझी ती.
सासू माझी ती सागर नीत घाली कर करन सासू माझी ती.
भाया माझा तो नि पहिला नित मागे वाईला न भाया माझा तो.
बाया माझा तो पहिला नीत मागे वाईला न बाया माझा तो.
भाया माझा तो पहिला नित मागे वाईला न भाया माझा तो.
डबल नाही बाया माझा तो पहिला नीत मागे वाईला न बाया माझा तो.
नंदा माझ्या त्या कैदासनी उठून टोला देतीन नंदा माझ्या त्या.
नंदा माझ्या त्या कैदासनी उठून टोला देतीन नंदा माझ्या त्या.
नंदा माझ्या त्या कैदासनी उठून टोला देतीन नंदा माझ्या त्या.
नंदा माझ्या त्या कैदासनी उठून टोला देतीन नंदा माझ्या त्या.
जावा माझ्या त्या मुकरणी कामाला हात नाही लावतीन जावा माझ्या त्या.
जावा माझ्या त्या मुकरणी कामाला हात नाही लावतीन जावा माझ्या त्या.
जावा माझ्या त्या मुकरणी कामाला हात नाही लावतीन जावा माझ्या त्या.
जावा माझ्या त्या मुकरणी कामाला हात नाही लावतीन जावा माझ्या त्या.
घरचा घरधंदा मी करते पाण्याला एकटी जाते न घरचा घरधंदा.
घरचा घरधंदा मी करते पाण्याला एकली जाते न घरचा घरधंदा.
घरचा घरधंदा मी करते पाण्याला एकटी जाते न घरचा घरधंदा.
घरचा घरधंदा मी करते पाण्याला एकली जाते न घरचा घरधंदा.
उभी राहिले अंगणी उल्हास माझ्या म्हणीन उभी राहिले.
उभी राहिले अंगणी उल्हास माझ्या मनीन उभी राहिले.
उभी राहिले अंगणी उल्हास माझ्या मनीन उभी राहिले.
उभी राहिले अंगणी उल्हास माझ्या मनीन उभी राहिले.
इंचू चावला मधबोटी कळ गेली मनगटीन इंचू चावला.
इंचू चावला मधबोटी कळा गेली मनगटीन इंचू चावला.
इंचू चावला मधबोटी कळ गेली मनगटीन इंचू चावला.
इंचू चावला मधबोटी कळा गेली मनगटीन इंचू चावला.
इंचू नवता इंगळी इंच काय ग?
इंचू नवता इंगळी जीव माझा तळमळी.
इंचू नवता इंगळी जीव माझा तळमळीन इंचू नवता.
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 इंगळी नवती नागिन झाली दियाची आगीन इंगळी नवती.
इंगळी नवती नागिन झाली द्याच्या गिनन इंगळी नवती.
इंगळी नवती नागिन झाली दियाची आगीन इंगळी नवती.
इंगळी नवती नागिन झाली द्याच्या गिनन इंगळी नवती.
नागिन नवती सरप अंतरिले माय बापन नागिन नवती.
नागिन नवती सरप अंतरले माय बाप नागिन नवती.
नागिन नवती सरप अंतरिले माय बापन नागिन नवती.
नागिन नवती सरप अंतरले माय बाप नागिन नवती.
सर्प नवता सरवड झाली जीवाची परवडन सर्प नवता.
सर्प नवता सरोड झाली जीवाची परवडन सर्प नवता.
सर्प नवता सरवड झाली जीवाची परवडन सर्प नवता.
सर्प नवता सरोड झाली जीवाची परवडन सर्प नवता.
सरवड नवता कावळा जीव झाला बावळन सर्प नवता.
सर्प नवता कावळा जीव झाला बावळान सर्प नवता.
सरवड नवता कावळा जीव झाला बावळान सरवड नवता.
सरोड नवता कावळा जीव झाला बावळान सर्प नवता.
झाली.